या डोशाला जाळी खूप सुंदर पडली आहे, तसेच एकदम कुरकुरीत असा डोसा तयार झाला आहे. नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला उपवासाचा कुरकुरीत असा डोसा बनवून दाखवणार आहे. हा डोसा तुम्ही उपवासाची बटाट्याची भाजी किंवा मग दह्यासोबत देखील खाऊ शकता. एकदम पोट भरून असा उपवासाचा पदार्थ आहे. आता सध्या नवरात्र चालू झाली आहे, अशातच उपवासाला रोज रोज काय बनवायचं हे प्रत्येकालाच टेन्शन राहतं. त्यासाठी हे असे डोसे तुम्ही बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचा डोसा बनवण्याकरता इथे मी एक कप वरईचा तांदूळ घेतला आहे, यालाच भगरसुद्धा म्हणतात. त्याच्या अर्धे साबुदाणा घेतलेत, म्हणजेच अर्धा कप साबुदाणा घेतलेले आहे. आता हे दोन्ही साहित्य स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याकरता यामध्ये पाणी घातलंय, छान असं चोळून घ्यायचं आणि आता यातील हे पाणी आपण काढून टाकूयात. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला भिजत ठेवायचे, त्याकरता यामध्ये पाणी घालायचं. साधारण दोन ग्लास यामध्ये मी पाणी घातले. यावरती आता झाकण ठेवायचं आणि कमीत कमी पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचं आणि जर जास्तीत जास्त म्हटलं तर आठ ते नऊ तासासाठी. तर साधारण मी रात्रीचं हे भिजत घातले, आठ ते नऊ तास झालेत. सकाळी यावरील थोडंसं पाणी काढून घ्यायचं. एक कप भर पाणी यामध्ये मी ठेवले आणि या पाण्यासकट हे दोन्ही साहित्य आता मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. वाटलेले मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण नेहमी पळीने डोसे बनवतो, तर आज मी इथे फुलपात्राचा उपयोग करणार आहे. याने डोसे सोडायला एकदम सोपं होतं आणि डोशांना छान अशी जाळी पडते. तर एकदा हे बॅटर असं हलवून घेतलं, आता याचे लगेचच आपण डोसे बनवूयात. त्याकरता डोसा पॅन आपण गॅसवरती ठेवून घेतला आहे. याला थोडंसं तेल लावलं आहे आणि पसरवून घेतलं आहे. आता इथे दाखवल्याप्रमाणे फुलपात्रामध्ये बॅटर घेऊन अशा कडेने राऊंड घालत घालत या पद्धतीने डोसा सोडून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता या डोस्याला एकदम छान अशी जाळी पडलेली आहे. तर वरून थोडंसं कोरडा झाला डोसा की थोडंसं तेल सोडायचं आणि पलटून घ्यायचा. डोशाला छान अशी जाळी येण्याकरता डोसा पॅन हे एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचा. दुसऱ्या साईडने पण आता डोसा मी चांगला भाजून घेतलाय. तुम्हाला एकाच साईडने भाजायचा असेल तर भाजू शकता, दुसऱ्या साईडने नाही भाजला तरी देखील चालेल. आता हा डोसा तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी याला जाळी पडलेली आहे आणि एकदम कुरकुरीत असा होतो. बनवलेला डोसा आता काढून घेऊयात. बघूनच डोसा खावा वाटेल एवढा छान तयार झालाय. तर इथे तुम्हाला मी दाखवते एकदम क्रिस्पी असा तयार झालाय. तर अजून एक डोसा तुम्हाला मी बनवून दाखवते. तव्याला एकदम थोडंसं तेल लावून घ्यायचं. यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे फुलपात्र सुरुवातीला कडेने बॅटर सोडत जायचं, त्यानंतर मधोमध राऊंड घेत घेत या पद्धतीने डोसा सोडून घ्यायचा. याला जाळी देखील खूप छान पडते. एकदम मोठ्या आकाराचा डोसा तयार करून घेतलाय. वरील बाजू थोडीशी सुकी झाली की एकदम थोडं थोडं तेल सोडायचं आणि यानंतर हा डोसा पलटून घ्यायचा. याच्या कडा ऑटोमॅटिक अशा सुटल्या जातात, त्यानंतर पलटून घ्यायचा. यानंतर दुसऱ्या साईडने देखील छान असा डोसा भाजून घेतला. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. जाळी तर एकदम छान सुटली आहे आणि किती मोठ्या आकाराचा डोसा बनवला आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. बॅटरची पूर्वतयारी करून घेतली की अगदीच पाच मिनिटात हा डोसा तयार होतो. आणि हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदीच दोन दिवस एकदम छान राहतं, त्यामुळे दोन दिवसाचं बॅटर तुम्ही बनवून ठेवू शकता. तर हा डोसा तुम्ही पाहू शकता एकदम असा क्रिस्पी आणि कुरकुरीत झाला आहे. उपवासाच्या बऱ्याच रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जर पाहायच्या असतील तर चॅनलवरती जाऊन प्लेलिस्ट चेक करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.